श्री स्वामी समर्थ. ललित पंचमी हा नवरात्रीतील पाचवा दिवस असून या दिवशी देवी ललिता हिची पूजा केली जाते. पण स्वामी समर्थ भक्तांसाठी या दिवसाला विशेष महत्त्व आहे, कारण ह्याच दिवशी अक्कलकोट नगरीत श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले होते अशी परंपरा आहे. स्वामींनी या दिवशी प्रथम दर्शन देऊन भक्तांना मी तुमच्या रक्षणासाठी आलो आहे असा आश्वासक संदेश दिला. त्यामुळे ललित पंचमी हा दिवस अक्कलकोटमध्ये मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. हजारो भाविक या दिवशी स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घेतात. भव्य पूजा, आरत्या, भजन आणि नामस्मरण केले जाते. भक्तांचा विश्वास आहे की या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नमस्कार केल्यास आयुष्यातील संकटं दूर होतात, दरिद्री नष्ट होते, मनाला शांती मिळते आणि घरात सुख, समृद्धी व मंगलकारकता नांदते. म्हणूनच ललित पंचमी हा दिवस स्वामी समर्थांचा प्रकट दिनाच्या आठवणीने अक्कलकोट नगरीत आणि जगभरातील स्वामी भक्तांच्या मनात विशेष स्थान मिळवून देतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.